नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या शिवापूर येथे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसह नगरसेवक पदाच्या उमेदवारांची मतदान करण्याची अपील. शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी दिली शिवापूरला भेट. आज दिनांक 21 नोव्हेंबर रोजी दिग्रस शहरातील प्रभाग क्रमांक 3 मधील शिवापूर येथे शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी मतदारांचे भेटी घेऊन मतदार रूपी आशीर्वाद मागितला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार, प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार कविता गजानन सुकळकर व प्रभाग क्रमांक 3 ब चे उमेदवार निलेश रामराव कुटे यांनी मतदारांना मते देण्याची अपील केली. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख, राहुल शिंदे, रमाकांत काळे, संजीवनी शेरे, वर्षा निगोट, मालाबाई लोखंडे इत्यादी उपस्थित होते.
तर नमस्कार, मी लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार आहे. आज बिरसा मुंडा भगवानच्या कृपेने आम्ही इथे शिवापूर इथे आलेलो आहोत आणि इथे आम्हाला सर्वांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि मला खूप अशी अपेक्षा आहे की शिवापूरचे लोक मला साथ देतील आणि आमची शिवसेना निवडून आणतील, धनुष्यबाणाला मत देतील. धन्यवाद.
निलेश मंगला रामराव कुटे, प्रभाग 3 क्रमांक वार्डाचा उमेदवार आहे. मी बिरसा मुंडा इथे प्रचाराचे नारळ फोडून सर्व गावात फिरलो आणि गावातल्या नागरिकांचा चांगला योगदान मिळाला. ते लोक सर्व आमच्यासोबत राहतील.
मी कविता गजानन सुकळकर, राहणार शिवापूर, प्रभाग क्रमांक 3 मध्ये नगरसेवकसाठी आहे. मी माझ्या गावामध्ये खूप चांगल्या प्रकारे सगळ्या लोकांनी मला साथ देणार याची मी अपेक्षा करणार आहे आणि मी या गावातली मुलगी आणि सून असल्यामुळे सगळे गाव माझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.
मी शिवापूर येथील नागरिक राजेश तुळशीराम गेडाम. आमच्या शिवसेनेतर्फे शिंदे गटाकडून तीन उमेदवार उभे असलेले आज प्रचाराला इथं आलेत. आमचं समाधान केलेत, आमच्या समस्येचं निवारण करतील अशी आशा अपेक्षा बाळगून आम्ही त्यांना सक्रियपणे समर्थन देऊन त्यांना निवडून आणण्याचे प्रयत्न करतो. धन्यवाद.
येत्या 2 डिसेंबरला दिग्रस नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 3मध्ये आज शिवापूर या गावामध्ये आम्ही धनुष्यबाण शिवसेनेच्या प्रचारार्थ आज आम्ही इथे आलो आहे. आमच्यासोबत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीताई कलोसे आणि या प्रभागाचे उमेदवार निलेश कुटे आणि कविता सुकळकर ह्या सुद्धा आमच्या सोबत आहे. या पूर्ण गावामध्ये आम्हाला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला. इथे आहे 90% मतदान तिन्ही सिम्बॉल जे आहेत धनुष्यबाणाचे यांना निश्चितपणे होणार आहे. कारण यांच्या ज्या समस्या आहे त्या मान्य नामदार संजय भाऊ राठोड गेल्या अनेक वर्षापासून ते सोडत आलेले आहेत आणि राहिलेल्या ज्या समस्या आहेत त्यासुद्धा ते सोडवणार आहेत. त्यामुळे ही सर्व मंडळी आदिवासी समाजाची आमच्या सोबत खंबीरपणे मतदानाकरिता उभी आहे. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.